नमस्कार मित्रांनो, आज आपण असे पाहणार आहोत की जॉबमुळे boredom का येते आणि त्याच्यातून मोटिवेशन आपल्याला कसे मिळते. तर मित्रांनो, सकाळी अलाराम होतो आणि आपण उठतो आणि विचार येतो जॉबला जायचं आहे. अरे वाटतं की अरे यार काय परत जॉबला जायला लागणार, असे विचार आपल्याकडे मनामध्ये यायला लागतात. शिट यार मला नाही जायचं वगैरे वगैरे, पण आपल्याला जावं लागतं, आपल्याला आपली ड्युटी करायला लागते, करेक्ट. तर आपल्याला boredom काय येतं जॉबमध्ये, तर त्याच्या त्याच्यामागे बरीच कारणं आहेत. जसे की रोजचं रुटीन, तेच तेच रिपिटेशन, जसं की सेम टास्क, बरोबर, सेम प्रोसेस, सेम बॉस, त्याच्यामुळे आणि सेम सॉफ्टवेअर, त्याच्यामुळे आपल्या मनाला बोर वाटायला लागतं आणि आपल्या मनाला नवीन नवीन गोष्टी पाहिजे असतात आपल्या माइंडला, करेक्ट. त्याला नवीन नवीन गोष्टींमध्ये डोपामाइन मिळतं, मजा येते त्याला, आपल्या मनाला, करेक्ट. आता फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही नुकतेच जॉबला लागलात एक फक्त आणि एक महिना झाला तर तुम्हाला एक्साइटमेंट राहते जॉबमध्ये, पण ते जर सहा महिने झाले तर ते तुमचं जॉबचं रुटीन होऊन जातं. आणि जर एक वर्ष झालं तर असं वाटायला लागतं की मी का करतो आहे, मी इथे का आहे, बरोबर. असे बरेच प्रश्न आपल्याला पडतात. तर मित्रांनो, आता वरील प्रॉब्लेम आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. मित्रांनो, आपण सेम प्रोसेस नाही बदलू शकत, सेम बॉस नाही बदलू शकत, सेम सॉफ्टवेअर नाही बदलू शकत, पण आपण आपली कामाची पद्धत जरी एकच असेल तरी आपण आपला माइंडसेट चेंज करू शकतो. जरी रिपिटेशन्स असतील आपल्या कामामध्ये तरी पण आपण आपली पद्धत बदलू शकतो. जसे की जर आपण जरी आपलं काम जरी सेम असेल तरी त्याच्यामध्ये आपण नवीन चॅलेंज घेऊ शकतो. जसे की सपोज तुम्ही ऑफिसमध्ये जाता आणि दररोज तुम्हाला सेम टास्क दिला जातो, करेक्ट. म्हणजे एकच टास्क तुमचा टास्क तुमचा भरपूर वेळ बराच वेळ चालत असतो, किंवा तुम्हाला रिपोर्ट्स वगैरे द्यायला लागतात, सगळं तेच तेच तुमचं प्रोसेस चालू असते. पण अशा वेळेस तुम्ही चॅलेंज घ्या. आता चॅलेंज कसं घ्याल, तर तुम्ही एक हे करू शकता की मी हे जे काम आहे, हा जो सेम टास्क आहे जो मला येतो एकसारखा, तो मी फास्ट कसा काय करू शकतो, कमीत कमी वेळेत कसा काय कंप्लीट करू शकतो. किंवा दुसरी मेथड असं दुसरं तुम्ही गोल असं ठेवू शकता की मी झिरो एरर म्हणजे मिस्टेक होता कामा नयेत, मी याची काळजी घेईन, हे माझा आज एम असेल, झिरो मिस्टेक्स, करेक्ट.
अशा प्रकारे तुम्ही चॅलेंज घेऊ शकता, बरोबर. त्याच्यामुळे काय होईल, आपल्याला ते बोर नाही वाटणार काम. किंवा तुम्ही एखादी ट्रिक वापरू शकता की मी अशी कोणती ट्रिक वापरेन की जेणेकरून हे सॉल्व्ह होईल, हे हे जे माझा टास्क चालू आहे हा तो कमीत कमी वेळेमध्ये कंप्लीट होईल. अशा प्रकारे तुम्ही जर विचार केलात, तुमच्या माइंडला काहीतरी नवीन मिळतं, चॅलेंज मिळतं त्याला. आता दुसरी गोष्ट आपण लक्षात घेऊ. सपोज जर तुम्ही सेम सॉफ्टवेअरवरती एकसारखे जर काम करत असाल तर तुम्ही तुमच्या स्किल्स अपग्रेड करू शकता. जसं की तुम्ही शॉर्टकट्स शोधू शकता, तुमची कॅपॅसिटी वाढू शकता thirty percent, fifty percent etcetera. हे ऑटोमेशन करू शकता त्याच्यामध्ये, बरोबर. वेगवेगळ्या ट्रिक्स तुम्ही वापरू शकता. असं असं बरंच काही तुम्ही आणि ॲडव्हान्स फीचर्स तुम्ही बघू शकता. ॲडव्हान्स फीचर्सनी काम कसं पटापट होईल, बरोबर. तर अशा प्रकारे तुम्ही जर काम अशा प्रकारे तुम्ही जर लक्ष ठेवलं कामावरती, सॉरी जर काम केलं तर तुमचा कामाचा एक वेग वा वेग वाढेल, शिवाय तुमच्या ब्रेन एंगेज राहील आणि तुम्हाला खूप काही नवीन असं शिकायला मिळेल. आणि तेच तर आपल्या ब्रेनला हवं आहे, आपल्या माइंडला हवं आहे, बरोबर. त्याच्यामुळे जरी सेम सॉफ्टवेअरवरती जरी काम करत असाल तरी पण तुम्हाला अधिकाधिक तुम्ही स्पीडने ते कराल, त्याच्यामुळे तुम्हाला मस्त वाटेल, बरोबर. आता तिसरी गोष्ट अशी की जरी सेम बॉस असला ऑफिसमध्ये, ओके, ऑफिसमधला बॉस काय सेम असतो, आपण काय तो बदलू शकत नाही, पण त्याचा रिस्पॉन्स तर ॲटलिस्ट बदलू शकतो, करेक्ट. आता आपण हा असं म्हणतो की हा बॉस खूप इरिटेटिंग आहे, खूप इरिटेट करतो, नको वाटतं मला ऑफिसमध्ये काम करायला. त्याच्याऐवजी तुम्ही हे म्हणालात तर ठीक आहे, पण त्याच्यामुळेच तर माझं प्रेशर आपण मी हँडल करतो आहे, माझी पेशन्स लेवल वाढते, जे कोणाला पण जमत नाही ते मी करतो आहे. पेशन्स ठेवणे हे खूप कठीण गोष्ट आहे, जी कोण नाही करू शकत ते मी मी करणार, बरोबर. किंवा आता आपण असं बोलतो की हा बॉस खूप सगळं स्वतःच्या कंट्रोलमध्ये ठेवतो वगैरे वगैरे वगैरे.
तर असं तुम्ही म्हणू शकता की ठीक आहे, माझी प्रेशर हॅ हँडल करण्याची प्रेशर हँडल करण्याची कॅपॅसिटी माझी वाढते ह्याच्यामुळे काय होईना. म्हणजे जरी बॉस जरी निगेटिव्ह वेने बोल बोलत असेल तरी पण ते पॉझिटिव्ह वेने आपण घेऊ शकतो. त्याच्याच त्याचाच आपल्या आयुष्याला फायदा होणार आहे. आणि ह्याच्यावरती जॉब बदलून काहीच फायदा होणार नाही आहे. जरी तुम्ही नवीन जॉब घे बदललात, नवीन जॉब घेतला, तुम्हाला लागला, त्याच्यामध्ये पण कशावरनं हे असं होत नसेल, बरोबर? त्या ह्या गोष्टीची आपल्याला मानसिक तयारी करायला पाहिजे. त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढायला पाहिजे. कसा काढायला पाहिजे तर पॉझिटिव्ह आपण पॉझिटिव्ह रिस्पॉन्स कधी पण घ्यायचा. करेक्ट. आता काय असतं जनरली, जरी आपण जॉबमध्ये काहीतरी नॉवेल्टी शोधू शकतो. सपोज तुमचा जॉब सेम असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी नॉवेल्टी म्हणजे काहीतरी नवीन तुम्ही शिकू शकता. जसं की तुम्ही तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही कम्युनिकेशन स्किल ह्याच्यावरती फोकस करू शकता जॉब करता करता, किंवा public sp public speaking, video, audio, content writing, new language, new coding, new software, अशा प्रकारे तुम्ही बऱ्याच स्किलवरती तुम्ही काम करू शकता, जेणेकरून तुम्हाला डो डोपामाइन तुम्हाला भेटेल, जे आपल्याला माइंडला हवं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चेंज पण होईल थोडासा तुमच्या रुटीनमध्ये आणि तुम्हाला म्हणजे असं बोर वाटणार नाही. उलट तुम्हाला काम करण्यामध्ये अजून तुमचा इंटरेस्ट वाढणार शंभर टक्के. आता काय होतं बरंच, आता सेम टास्क झाला, ओके, ते सांगितलं, सेम सॉफ्टवेअर झालं, सेम बॉस झाला, ओके, आणि जॉबमध्ये नॉवेल्टी थोडी करा, करेक्ट. अजून काय करू शकता तर तुम्ही जॉबमध्ये ओनरशिप घेऊ शकता. हो, जॉबमध्ये तुम्ही ओनरशिप घेऊ शकता. जसं की तुम्ही असा विचार करू शकता की हे माझं काम आहे आणि मी ते व्यवस्थितरित्या मी हँडल करणार. त्यासाठी तुम्ही काय करणार, बेटर ट्रॅक ठेवणार, बरोबर, बेटर त्याची एक्सेल शीट बनवणार.
म्हणजे जितकं तुम्हाला बेटर होईल तितकं तुम्ही बेटर करायचा तुम्ही प्रयत्न करणार, बेटर मेथड तुम्ही शोधणार काम करण्याची. कारण का ओनरशिप म्हणजे आपण स्वतःचंच, आपण जर असा विचार करतो की हे माझं काम आहे, तर ते खूप आपण अतिउत्साहाने करतो आपण आणि खूप रिस्पॉन्सिबिलिटीने आपण ते काम करतो. त्याच्यामुळे मन अलर्ट राहतं, आपला माइंड अलर्ट होतो, मेंदू अलर्ट होतो आणि काम आपलं सहज होतं, जॉबमधलं काम आपलं सहज होतं, बरोबर. किंवा तुम्ही थोडंसं तुम्ही रुटीनमध्ये थोडेसे चेंजेस करू शकता अजून. जसं की सपोज तुम्ही एखादं स्मॉल छोटंसं गोल घ्या, ते तुम्हाला खूप फायद्याचं फायदे देतील, खूप फायद्याचं असेल ते. ते स्मॉल गोल म्हणजे काय, जर सपोज तुमचं काहीतरी रिपिटेशन टास्क काम असेल, जसं की मेल किंवा डेटा एंट्री, रिपोर्ट एटसेट्रा, त्याच्यामध्ये काही काळासाठी तुम्ही म्युझिक ऐकू शकता. किंवा जर पण हे हे गोष्टी लक्षात घ्या, जर थिंकिंग जर करायचं नसेल तरच हे तुम्ही करू शकता. पण तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला विचार करायचा आहे, डीप फोकस करायचा आहे, थिंकिंग करायचं आहे, त्याच्यामध्ये कधी पण सायलेन्स ठेवायचा, आपण शांत राहायचं. दहा मिनटं आपण शांत राहायचं, आपोआप आपल्याला सोल्युशन मिळतं आपण ज्या प्रॉब्लेममध्ये आपण अडकलेलो आहोत, बरोबर. ही छोटीशी गोष्ट फक्त करा, जी खूप महत्त्वाची आहे. तुमच्या कामाच्या जे कामाचे जे टास्क आहेत, ओके, ते तुम्ही थोडेसे अदलाबदल करू शकता. जे सोपे असतात ते तुम्ही पटकन करू शकता आणि जे हार्ड असतात ते तुम्ही नंतर करू शकता, बरोबर. किंवा तुम्ही ब्रेक घेऊ शकता वेळच्या वेळी. थोडासा थोडासा जरी पाच मिनटं जरी ब्रेक घेतला आपण थोडासा वेळ काढून, तर उलट काम आपलं दुप्पट पटीने होतं. थोडा मेंदूला आपल्याला आराम मिळतो. कंटिन्युअसली जर आपण काम केलं तर ते हे होतं, ब्रेन आणि आपला माइंड थकून जातं. त्याच्यामुळे आपण आपली कॅपॅसिटी, आपली एनर्जी तर वेस्ट होते, पण आपला असा फारसा असा रिस्पॉन्स नाही भेटत. पण तुम्ही जर ब्रेक घेतलात वेळच्या वेळी तर तुम्हाला ते फायद्याचं ठरेल, ॲटलिस्ट पाच मिनटं तरी, बरोबर.
तर अजून पण तर मित्रांनो लक्षात घ्या, असे बरेच आपण आता आपण त्याच्यावरती तोडगे शोधलेले आहेत. जसं की आता परत तुम्हाला सांगते, जर सेम टास्क असेल तर आपण काय करू शकतो, बरोबर सेम सॉफ्टवेअर असेल तर काय करू शकतो, सेम बॉस असेल तर काय करू शकतो, करेक्ट. आणि जर आपल्याला जर सेम सेम जॉब असेल किंवा तरी जॉब जरी तुम्ही बदललात तरी आपण कसं त्याच्यावरती काम करू शकतो, म्हणजे काहीतरी नॉवेल्टी वगैरे घेऊ शकतो. हॉबीज आपण आपल्या हॉबीज आपण व्यवस्थित हे करून जॉब करू शकतो, ओनरशिप घेऊ शकतो जॉबमध्ये. ह्याच्याने आपल्या ब्रेनला मोटिवेशन मिळतं. किंवा आपण एखादा स्मॉल गोल घेऊ शकतो, छोटंसं गोल. असं तुम्ही थोडंसं वॉक जरी केलात ऑफिस चालू असताना, थोडं लंच ब्रेकमध्ये वगैरे, तरी पण तुम्हाला छान वाटेल, रिलॅक्स वाटेल, करेक्ट. तशा आपण बरेच मेथड्स आता आपण बघितले त्याच्यावरती, ते आपण कसं काय त्याच्यावरती सोल्युशन काढू शकतो रिपिटेशन टास्कवरती. तर मित्रांनो लक्षात घ्या, जॉब हा तुमच्या आयुष्याचा भाग नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही आयुष्याला आयुष्यावरती त्याचा परिणाम करून घेऊ नका, करून देऊ नका. मग तुम्ही जॉब बदललात किंवा नाही बदललात तरी पण तुम्ही तुमचं आयुष्य इंटरेस्टिंग बनवू शकता. तर आपल्याला फक्त आपली इथं काम करण्याची पद्धत बदलायची आहे. चला मित्रांनो, तुमच्या पण तुम्ही पण तुम्हाला पण अशाच गोष्टी फेस होत अस करत असाल आणि त्याच्यावरती तुम्ही जर सोल्युशन काढलं असेल आणि कोणत्या मेथड्स तुम्ही अप्लाय केल्या असतील त्याचे जेणेकरून तुमचा boredom निघून गेला असेल रिपिटेशन टास्कमुळे, तर मला जरूर सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूयाच पुढच्या भागात, पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.